नमस्कार विद्यार्थी मित्र, मी डॉक्टर दत्तात्रय वाघमारे. आज आपण प्रादेशिक असमतोल या विषयावरती बोलणार आहोत. यामध्ये आपण भारतातील प्रादेशिक असमतोल, प्रादेशिक असमतोलाच्या वेगवेगळ्या अर्थशास्त्राने मांडलेल्या व्याख्या आणि प्रादेशिक असमतोलाची कारणे पाहणार आहोत. तर चला आपण सुरू करूया. प्रथम आपण भारतातील प्रादेशिक असमतोल समजून घेऊया. भारतातील संघराज्य प्रणालीमध्ये प्रादेशिक संतुलित विकास होणे हे आवश्यक आहे. परंतु अर्थशास्त्रामध्ये समतोल विकासाच्या संकल्पनेमध्येही आपल्याला एकमत पाहावयास मिळत नाही. भारतात विविध प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकासामध्ये असलेला फरक आपल्याला दिसून येतो. विविध निर्देशांक जसे की ग्रोथ रेट, दरडोई उत्पन्न, दारिद्र्य रेषेखालील लोकांचे प्रमाण किंवा दारिद्र्य रेषेखाली राहणारे जे लोक असतील, त्याचबरोबर शेती क्षेत्रामधील रोजगाराचे प्रमाण, एकूण लोकसंख्येत शहरी लोकांचे प्रमाण, तसेच उद्योग क्षेत्रातील रोजगाराचे प्रमाण यावरून आपण प्रादेशिक भिन्नता हे स्पष्ट करू शकतो. आता प्रादेशिक असमतोल म्हणजे काय? तर प्रादेशिक असमतोल म्हणजे प्रदेश विकसित असताना काही भाग मागासलेला असणे. हे असमतोल नैसर्गिक किंवा मानवनिर्मित कारणामुळे होऊ शकते. कोणत्या भागात मोठ्या प्रमाणावरती भांडवल गुंतवणूक होते तो भाग हा विकसित होतो किंवा तिथे विकास वाढतो. तर जिथे गुंतवणूक कमी होते तो भाग निश्चितचपणे मागासला राहणार. ही समस्या राज्या राज्यामधून तसे एका राज्यातील वेगवेगळ्या भागामध्ये सुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. म्हणजे प्रादेशिक असमतोल काही वेळा सर्व क्षेत्रात तर काही वेळा विशिष्ट क्षेत्रात हा मर्यादित असू शकतो. आर्थिक आर्थिक मागासलेपणाची जर लक्षणे पाहायची म्हटले तर शेतीवरील अधिक अवलंबित्व, अल्प उत्पादकता, ग्रामीण बेरोजगारी, उद्योगाच्या अभावामुळे शहरीकरणाचा अभाव अशी वेगवेगळी आपण आर्थिक मागासलेपणाची लक्षणे शोधू शकतो. अगदी सहाव्या पंचवार्षिक योजनेबद्दल बोलायचं झालं तर देशातील वंचित प्रदेशाचा दीर्घकालीन विकास न होणे हे देशाच्या एकूण प्रगतीसाठी मोठे आव्हान आहे. त्याचबरोबर नियोजन करासाठी संधी आहे असं सहाव्या पंचवार्षिक योजनेमध्ये म्हटलेलं आहे. कारण जो भाग अ- अविकसित आहे किंवा जिथं असमतोल जास्त आहे तिथं नियोजनकारांना नियोजन करून तिथला प्रादेशिक असमतोल कमी करण्यास संधी आहे. आता आपण प्रादेशिक असमतोलाचा अर्थ समजून घेऊया. त्या संदर्भात वेगवेगळ्या अर्थशास्त्रज्ञांनी मांडलेल्या व्याख्या पाहूया. यामध्ये पहिली व्याख्या आहे, प्रादेशिक असमतोल म्हणजे अर्थव्यवस्थेतील एखादे क्षेत्र अतिप्रगत होऊन इतर क्षेत्र हे मागासलेले राहणे होय.
आता प्रादेशिक असमतोल आपल्याला सांगतो की देशातील किंवा राज्यातील वेगवेगळ्या प्रदेशामधील आर्थिक विकासाचा स्तर हा एकसारखाच नसतो. काही प्रदेश जलद गतीने प्रगती करतात, औद्योगिक आर्थिक दृष्टीने समृद्ध होतात, तर इतर दुर्गम भाग हे मागासलेले राहतात. यामुळे देशातील सर्व लोकांना आर्थिक जीवन जगण्याची संधी किंवा जे जीवनमान त्यांना उपलब्ध होणं गरजेचं आहे ते उपलब्ध होत नाही. दुसरी व्याख्या आहे, आर्थिकदृष्ट्या काही राज्ये प्रगत तर काही राज्ये अप्रगत असतात. एवढेच नव्हे तर एका राज्यातील काही भाग विकसित तर काही भाग अविकसित असतात. यालाच आपण प्रादेशिक असमतोल असे म्हणतो, जे आपण पाठीमागे डिस्कस केलेलंच आहे. तिसरी व्याख्या आहे, एकाच वेळी सापेक्षतेने विकसित, बघा एकाच वेळी सापेक्षतेने विकसित आणि मागासलेल्या राज मागासलेल्या राज्याचे अस्तित्व असणे. एवढेच नव्हे तर एकाच राज्यातील काही भाग विकसित तर काही भाग मागासलेला असणे, याला आपण प्रादेशिक असमतोल असे म्हणतो. हे आपण डिस्कस केलेलं आहे. चौथी व्याख्या आहे, देशाच्या अर्थव्यवस्थेतील सर्व प्रदेशाचा समप्रमाणात विकास न होणे म्हणजे प्रादेशिक असमतोल. म्हणजे काही भाग विकसित होत जाणं आणि काही भाग मागासलेला राहणं, हे जे काही नियोजनाच्या अभावामुळे ज्या काही पॉलिसी राबवलेल्या आहेत त्याच्यामुळे हा समतोल हा निर्माण होत असतो. पाचवी व्याख्या आहे, राज्या राज्यामध्ये शेती, उद्योग, सेवा क्षेत्र याच्यातील असमान विकासाला आपण प्रादेशिक असमतोल असे म्हणत असतो. अशा वेगवेगळ्या अर्थशास्त्रांची व्याख्या सांगितलेल्या आहेत, त्याच्या आधारे आपण प्रादेशिक असमतोल म्हणजे काय हे नक्की आपण समजू शकतो. त्याच्यामध्ये आर्थिक, सामाजिक, हा विभागीय बऱ्याच घटकावरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण प्रादेशिक असमतोलाची मुख्य कारणे काय आहेत ते आपण पाहूया. ही नऊ कारणे आहेत ज्यामुळे भारतात प्रादेशिक असमतोल हा निर्माण झाला आहे. याबरोबर इतर कारणे आहेतच, पण आपण या नऊ कारणावरती फोकस करणार आहोत. पहिलं आहे ब्रिटिश राजकर्त्यांचे धोरण. भारतातील प्रादेशिक असमतोलाचे एक महत्त्वाचं कारण म्हणजे ब्रिटिश राजकर्त्याचे राजकर्त्यांचे धोरण, ज्यांनी देशातील विकासाचा जो पठडी वाटा ठरवला होता. ब्रिटिशांनी आर्थिक योजना करताना त्या प्रदेशाला प्राधान्य दिले जिथे उत्पादनासाठी आवश्यक सोयी सुविधा आणि अनुकूल हवामान होतं, जसे की मुंबई, कोलकाता, मद्रास, जे ज्यांना समुद्रकिनारा लाभलाय अशा प्रमुख शहरावर त्यांनी लक्ष केंद्रित केल्यामुळे या भागाचा विकास हा मोठ्याने झाला. तर इतर ग्रामीण किंवा दुर्गम भागाकडे त्यांनी दुर्लक्ष केले, ज्यामुळे त्यांचे आर्थिक मागासलेपण हे वाढत गेले.
जमीनदार असतील, सावकार असतील त्यावेळेसचे, त्यामुळे अत्यंत प्रभाव हा जो प्रादेशिक असमतोलाचा वाढला. त्याचबरोबर जमीन सुधारणा न झाल्यामुळे शेती क्षेत्रावरती बराचसा निगेटिव्ह इम्पॅक्ट हा झालेला आहे. ब्रिटिशांनी जे काही त्यावेळेसचं जमीन कब्जाविषयक धोरण राबवलं होतं, त्यामध्ये अनेक राज्याचा राजकीय आणि प्रशासनिक व्यवस्थेवरती त्याचा परिणाम झाला, ज्यामुळे प्रादेशिक असंतुलन काय होतं, वाढत गेले आहे. जर आपण लॉर्ड डलहौसीचं जर धोरण पाहिलं तर अनेक छोटे राज्य हे ब्रिटिशांच्या ताब्यात त्यावेळेस गेलेले होते, ज्यामुळे त्या राज्याचा आर्थिक आणि सामाजिक स्तराला झळ बसलेली होती. भारतातील शहरी आणि ग्रामीण भागामधील विकासाचा फरक हा अधिक स्पष्ट दिसू लागला. याशिवाय विकसित देशांनी भारतात गुंतवणूक करतानाही शहरी आणि संपर्काच्या सोयी असलेल्या भागांनाच प्राधान्य दिले, ज्यामुळे जो डोंगराळ दुर्गम भाग आहे तो मागासलेला राहिला. तसेच हवामान, संसाधने, स्थानिक पायाभूत सुविधा आणि खाजगी गुंतवणुकीच्या विकासामुळे कमी विकास झाल्यामुळे या प्रांतामध्ये विषमताही निर्माण झाली आहे. त्याचबरोबर राज्यकर्त्याच्या स्वार्थी धोरणामुळे समतोल जो विकास राखणं गरजेचं होतं किंवा त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे ही आर्थिक विषमताही वाढत गेलेली आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आपण पाहूया, विकसित देशांचे गुंतवणूकविषयक धोरण. आता भारतामध्ये विकसित देशाकडून होणाऱ्या गुंतवणुकीचे धोरण, जे फॉरेन इन्व्हेस्टमेंट पॉलिसी असते, याच्यामुळे पण असमतोल हा निर्माण आपल्या भारतामध्ये झालेला आहे. आता विकसित जे देश आहेत ते शक्य तितका तोटा कमी करणारे आणि नफा मिळवून देणारे जे उद्योग आहेत किंवा अशा ठिकाणी आहेत, अशा ठिकाणीच ते गुंतवणूक करतात. त्यामुळे ते सहसा शहरी भाग असेल किंवा इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट जो एरिया असेल किंवा जिथं संपर्क ठेवण्यासाठी जो भाग योग्य आहे अशांना ते प्राधान्य देतात. आणि याचा परिणाम म्हणूनच काही भाग जे विकसित होत गेले, जिथं संधी आहेत गुंतवणुकीच्या, मार्केट जवळ आहे, रॉ मटेरियल अवेलेबल आहे, कनेक्टिव्हिटी आहे, कम्युनिकेशन होते, अशा ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये गुंतवणूक झाली आणि जे काही डोंगराळ दुर्गम भाग आहेत हे विकासापासून, गुंतवणुकीपासून हे कसे कमी किंवा अलिप्त राहिले आहेत. त्यामुळे प्रादेशिक असमतोल हा निर्माण झालेला आहे. विकसित देशाची गुंतवणूक ही उत्पादनासाठी स्थिर आणि विकासक्षम परिसंस्था असलेल्या भागावरती केंद्रित असते. मुंबई असेल, बेंगलोर असेल, वडोदरा असेल यासारख्या शहरामध्ये पायाभूत सुविधा, तंत्रज्ञान आणि बाजारपेठेची संधी उपलब्ध असल्यामुळे त्या ठिकाणी परकीय गुंतवणूक वाढलेली आपल्याला दिसून येते. आणि या भागात शिक्षण असेल, कौशल्याचा स्तरही उंच असतो, ज्यामुळे गुंतवणूकदारांना अपेक्षित लाभ हा मिळत असतो. त्याचबरोबर काही भौतिक आणि भौगोलिक अडथळे आहेत.
म्हणजे डोंगराळ, वाळवंटीय किंवा अपुरी वाहतूक सुविधा असलेले भाग गुंतवणुकीसाठी अपंग होतात. उदाहरणार्थ हिमालयीन प्रदेश असेल, उत्तर बिहार किंवा काही उत्तर भारतातील काही भागांना गुंतवणूकदार हे फार कमी प्रधान प्रमाणामध्ये प्राधान्य देतात, कारण तिथल्या भौगोलिक अडचणी आणि सामाजिक आर्थिक बाबीमुळे उत्पादन खर्च आणि धोका तिथे जास्त असतो. त्यामुळे आपल्याला तिथे विषमता जास्त जाणवते. तिसरा मुद्दा आहे अनुकूल हवामान. देशातील प्रादेशिक असमतोलाच्या संदर्भामध्ये अनुकूल हवामानाचा एक महत्त्वाचा वाटा आहे. भारताच्या विविध विभागामध्ये हवामानामध्ये फार मोठा फरक असतो. हा फरक आर्थिक आणि औद्योगिक विकासावर तसेच शेतीच्या उत्पादन क्षमतेवर थेट परिणाम करतो. जर आपण शेतीच्या संदर्भात पाहायचं म्हटलं तर एखाद्या देशात किंवा एखाद्या प्रदेशात हवामान अनुकूल असेल तर तिथली शेती अतिशय फलदायी होते, ज्यामुळे त्या भागाचा विकास होतो आणि आर्थिक विकास सहजपणे साध्य होऊ शकतो. त्या हा उदाहरणार्थ पाहायचं म्हटलं तर मुंबई या ठिकाणी कापड उद्योगाला अत्यंत अनुकूल हवामान असल्यामुळे तिथे कापड उद्योगाचा विकास हा वेगाने झाला. या प्रकारे अनुकूल असलेल्या प्रदेश म्हणजे हवामान अनुकूल असलेल्या प्रदेशाचा आर्थिक विकास काय होते, महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त होते. या उलट डोंगराळ भाग असेल, जसे की काही भारतातील काही भाग ज्यांना डोंगराळ आहे, हवामान किंवा तिथल्या भौगोलिक अडचणीमुळे उद्योग, शेती दोन्ही क्षेत्रामधील जे गुंतवणुकीच्या संधी असतील ते कमी असतात. यामुळे या प्रदेशाचा विकास हा उशिरा होतो आणि त्यात प्रादेशिक असमतोल हा वाढतो. हवामान या आर्थिक प्रभावामुळे काही भाग जास्त विकसित झाले तर काही भाग हे मागासलेले राहिलेले आहेत. त्यामुळे देशाच्या आर्थिक विकासात असमतोल हा वाढलेला आहे आणि त्यातून सामाजिक विषमताही निर्माण झालेली आहे. पुढील मुद्दा पाहूया, तो म्हणजे स्थानिकरणाचे लाभ. स्थानिकरणाचे लाभ हे भारतातील प्रादेशिक असमतोलाचे कारण आहे. भारतात काही प्रदेशांना प्रदेशात काही जे स्थानिकरण झाले त्यांना विशेष फायदे मिळाले आहेत, ज्यामुळे तिथला विकास हा जलद गतीने झाला. तर इतर काही भाग जिथं ह्या स्थानिकरणाचे फायदे झाले तो मागे पडत गेला. आता उदाहरणार्थ लोखंड असेल, पोलाद उद्योग, ऑइल रिफायनरी अशा उद्योगात स्थानिक संसाधने आणि पायाभूत सुविधा अनुकूल ठिकाणी विकसित होतात, तिथं किंवा उपलब्ध असतील त्या ठिकाणी हे उद्योग सुरू होतात. आणि या उद्योगासाठी आवश्यक असलेली जमीन, पाणी, वीज किंवा बाजारपेठ आणि तंत्रज्ञानाची उपलब्धता या ठिकाणी उत्कृष्ट असते. त्यामुळे तिथल्या भागाचा भागात मोठ्या प्रमाणामध्ये भांडवल हे गुंतवले जाते व त्यामुळे तिथे उद्योगधंदे वाढतात आणि उद्योगधंदे वाढले का रोजगाराची संधी निर्माण होतात.
स्थानिकरणामुळे या भागाला भांडवल, व्यापार, तंत्रज्ञान आणि सामाजिक वातावरणाचा बाह्य लाभही प्राप्त होतो, ज्यामुळे त्याचा विकास हा वेगाने होतो आणि अशा ठिकाणी औद्योगिक व आर्थिक विकासालाही चालना मिळते व तो प्रदेश इतर मागास प्रदेशाच्या तुलनेने समृद्ध बनत जातो. पुढील पाचवं कारण आहे खाजगी क्षेत्रातील गुंतवणूक. खाजगी क्षेत्रातील गुंतवणूक ही सुद्धा प्रादेशिक असमतोल वाढण्यासाठी एक महत्त्वाचं कारण आहे. कारण विकसित भागामध्ये तंत्रज्ञान आणि पायाभूत सुविधा चांगल्या तिथे विकसित झाल्यामुळे तिथे बाह्य बचती, उत्पादन खर्च कमी होण्याची शक्यता अधिक असते, जे खाजगी गुंतवणूकदाराला प्रामुख्याने आकर्षित करतात. तसेच शहरी भागामध्ये श्रमिक, वाहतुकीच्या सोयी, बाजारविषयक सुविधा तसेच आर्थिक सेवा सुविधा उपलब्ध असल्यामुळे तेथे उद्योग व नव्या प्रकल्पासाठी गुंतवणूक करणे हे अधिक फायदेशीर ठरते. परिणामी गुंतवणूक जास्त प्रदेशात गुंतवणूक ही जास्त प्रमाणामध्ये विकसित प्रदेशात होते आणि विविध कारणामुळे मागासलेल्या प्रदेशात ही गुंतवणूक ही कमी होत असते. त्यामुळे प्रादेशिक असमतोल हा भारतामध्ये अशा वेळेस वाढतो. सहावं कारण आहे राजकर्त्यांचे जे स्वार्थी धोरण. भारतातील प्रादेशिक असमतोलाचं हे एक अजून एक महत्त्वाचं कारण आहे की राजकर्त्याचे स्वार्थी धोरण. स्वातंत्र्यानंतर अनेक राज्यांनी आपल्या प्रादेशिक हितासाठी औद्योगिक व आर्थिक विकासावरती लक्ष केंद्रित केले, ज्यामुळे विभागीय असमतोल अधिक गंभीर स्वरूपात उद्भवला. उदाहरणार्थ पाहायचं म्हटलं तर पंजाब, हरियाणा, गुजरात, महाराष्ट्र, तमिळनाडू या राज्यांनी आपापल्या राज्यांमध्ये आर्थिक गुंतवणूक, औद्योगिक सॉरी औद्योगिक गुंतवणूक वाढवणे आणि आर्थिक विकास आणणे हेच मुख्य उद्दिष्ट ठेवले होते. त्यामुळे त्यांना त्यांच्या प्रदेशातील राजकीय वर्चस्व टिकवण्यास मदत झाली. परंतु त्याच वेळी समतोल आणि सर्वसमावेशक आर्थिक विकासाकडे दुर्लक्ष केले. या स्वार्थी धोरणामुळे या स्वार्थी धोरणामुळे तर काय झालं, तर अशा प्रदेशाचा विकासाचा वेग अधिक वाढला, जिथे औद्योगिक व आर्थिक साधने आधीच उपलब्ध होती. तर इतर मागासलेल्या भागात तितकी गुंतवणुकीची संधी मिळाली नाही. याचा परिणाम म्हणून अनेक क्षेत्रात आर्थिक, सामाजिक, भौगोलिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून विषमताही वाढत गेली. राजकर्त्याच्या या धोरणामुळे एकूण देशाच्या विकासातही असमतोलाचा प्रश्न अधिक खोलवर रुजला, ज्यामुळे आर्थिक क्षमता आणि आर्थिक स्थैर्य यावर नकारात्मक परिणाम होत आहे. तसेच या धोरणामुळे विकासाच्या प्रत्येक स्तरावरती विषमताही निर्माण झालीच, ज्यामुळे ग्रामीण, शहरी, संपन्न आणि गरीब यामध्ये तफावतही वाढत गेली आहे. त्यामुळे सामाजिक तणाव, काही भागात शहरीकरणाचा अतिरेक, स्थलांतर वाढण्यास मदत झाली. या सर्व त्रासदायक परिणामामुळे प्रादेशिक असमतोलाचा प्रश्न हा गंभीर बनला असून त्यावर नियंत्रण सर्व स्तरांवरती समन्वित आणि तत्पर आणि समतोल विकासासाठी धोरणात्मक उपाययोजना करणे हे आवश्यक आहे. पुढचा सातवा आहे तो म्हणजे पायाभूत सुविधा. भारतामध्ये पायाभूत सुविधा हा प्रादेशिक असमतोलामध्ये देशाच्या व्यापक आर्थिक विकासामध्ये मोठा अडथळा आहे. काही खास राज्यामध्ये जसे की पंजाब, तमिळनाडू, हरियाणा, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र यामध्ये पायाभूत सुविधा म्हणजे रस्ते, वाहतूक, विद्युत, जलव्यवस्था, शिक्षण व्यवस्था, आरोग्यसेवा या क्षेत्रात भरपूर गुंतवणूक झाली आणि त्या प्रदेशामध्ये या सुविधा चांगल्या प्रकारे कार्यरत आहेत. या सुविधामुळे त्या प्रदेशामध्ये उद्योगधंदे, व्यवसाय, आर्थिक व सामाजिक प्रगती जलद गतीने होते. या उलट देशाच्या इतर प्रदेशामध्ये पायाभूत सुविधा ह्या कमी प्रमाणामध्ये आहेत. रस्ते अपुरे, वीज पुरवठा अस्थिर, जलप्रश्न, त्याचप्रमाणे आरोग्य व शिक्षण सोयीचा अभाव अशा समस्या आहेत. परिणामी या प्रदेशामध्ये आर्थिक क्रियाकलाप, रोजगार आणि उद्योग सुरू होण्यास अडथळा निर्माण होतो आणि विकास हा मंदावतो. या विषमतेमुळे देशातील विविध भागातील आर्थिक, सामाजिक आणि औद्योगिक विकासाचा वेग वेग हा वेगळा राहतो. पाया सुविधा चांगल्या असल्यास प्रदेशामध्ये बाह्य गुंतवणूकदार, खाजगी उद्योग हे आकर्षित होतात, ज्यामुळे त्या प्रदेशाची आर्थिक आणि सामाजिक प्रगती होते. तर मागास भागात गुंतवणूक कमी होऊन आर्थिक विषमताही वाढते. पायाभूत सुविधांच्या विषमतेमुळे ग्रामीण, शहरी भाग, प्रगत अप किंवा मागास प्रांतामध्ये विकासातील तफावत हे वाढते, ज्यामुळे सामाजिक असंतोष व स्थलांतर वाढण्यास कारणीभूत ठरत असते. त्यामुळे एकूण देशाचा समतोल विकास राखणे कठीण होते. आठवं कारण आहे शेतीतील नवीन तंत्रज्ञानाचा वापर. भारतातील प्रादेशिक असमतोल वाढण्यामध्ये शेतीतील नवीन तंत्रज्ञानाचा वापर हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. स्वातंत्र्यानंतर देशाच्या विविध विभागा विविध भागामध्ये आर्थिक विकास हा समतोलपणे झालेलाच नाही. विशेषतः शेती क्षेत्रात तंत्रज्ञानाचा अवलंब वेगळ्या गतीने झाला. एकोणीसशे साठच्या शतकात सुरू झालेली हरित क्रांती केवळ काही ठराविक राज्यांना, जसे की पंजाब, हरियाणा, उत्तर भारतातील काही भागांनीच अत्याधुनिक तंत्राचा अवलंब केला आणि त्याला त्याचा फायदा झाला. यामध्ये सुधारित बियाणे वापरणे असेल, रासायनिक खताचा वापर करणे असेल, सिंचन सुविधा असेल, आधुनिक शेतीचा वापर हे सर्व समाविष्ट होतं. यामुळे या प्रदेशाची उत्पादन क्षमता वाढली, तिथलं उत्पन्न वेगाने वाढलं, ज्यामुळे ते राज्य औद्योगिक आणि आर्थिक दृष्टिकोनातून जलद गतीने पुढे गेले. परंतु इतर देशात किंवा इतर भागात, विशेषतः महाराष्ट्र, बिहार, झारखंड, ओडिसा या प्रदेशामध्ये तंत्रज्ञानाचा प्रभाव कमी दिसून आला आणि त्यामुळे या प्रदेशातील शेती उत्पादनातील वाढ ही मर्यादित राहिली. हे तंत्रज्ञानाचा वापर मुख्यतः आर्थिक संसाधने जास्त असल्या प्रदेशापुरता मर्यादित होता, ज्यामुळे प्रादेशिक विषमता वाढली आणि आर्थिक विकासामध्ये विषमता निर्माण झाली. काही भाग वेगाने समृद्ध होत असताना काही भाग मागे पडले आणि त्याचा विकास हा मंदावला. शेतीतील तंत्रज्ञानाच्या विषम वापरामुळे शैक्षणिक व आर्थिक विषमतेचे चक्र वाढते, ज्याचा परिणाम सामाजिक विषमतेवर होतो. मग आर्थिक समृद्धी काही भागात होते, दुसरे भाग अजूनही गरिबी व मागासलेल्यामध्ये राहतात. आणि शेवटचा नवं कारण आहे विकसित राज्यांना अधिक मदत.
भारतामध्ये प्रादेशिक असमतोलाच्या वाढीमुळे एक महत्त्वाचे कारण म्हणजे विकसित राज्यांना नियोजन काळात अन्य प्रदेशाच्या तुलनेने आर्थिक मदत जी अधिक देण्यात आली, त्यामुळे विषमता वाढलेली आहे. देशाच्या विविध पंचवार्षिक योजनामध्ये प्रगत राज्यांना त्यांच्या पूर्वस्थिती आणि विकासाच्या गतीनुसार मोठ्या प्रमाणावरती अनुदान किंवा मदतीचे वाटप हे झालेले आहे. अशा मदतीमुळे ते राज्य उद्योगधंदे, पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य क्षेत्रामध्ये जलद गतीने प्रगती करू शकतात. मात्र हे नियोजन आणि आर्थिक वाटप अनेकदा मागासलेले प्रदेश आणि कमी विकसित राज्यांना तितक्या संधी उपलब्ध देऊ शकलेले अजिबात नाही. परिणामस्वरूप बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड, ओडिसा, इतर पूर्व व पूर्व भागातील काही राज्ये आर्थिक दृष्टिकोनातून अजूनही मागेच आहेत. या राज्यांच्या तुलने या राज्यांना तुलनेने कमी मदत मिळाल्यामुळे त्यांच्या विकासाची गतीही मंदावलेली आहे. स्थानिक लोकसंख्या अजूनही गरिबी आणि बेरोजगारीत अडकल्यामुळे सामाजिक आणि आर्थिक विकास याच्यामध्ये तफावत अजूनही वाढली. या विषम आर्थिक मदतीमुळे देशात प्रादेशिक विषमता वाढली आणि देशाचा असमतोल विकास हा बाधित झाला. प्रगत राज्यामध्ये उद्योग, सेवा आणि शैक्षणिक सुविधा वाढल्या तर मागास राज्ये अजूनही आर्थिक, सामाजिक विकासाच्या भारातून वंचितच राहू लागले. अशा प्रकारे हे जे वेगवेगळी नऊ कारणं आहेत, त्यामुळे भारतामध्ये प्रादेशिक असमतोल हा वाढलेला आहे. अशा प्रकारे आज आपण भारतातील प्रादेशिक असमतोल, प्रादेशिक असमतोलाच्या वेगवेगळ्या अर्थशास्त्राने मांडलेल्या व्याख्या आणि प्रादेशिक असमतोलाची कारणे पाहिली. धन्यवाद.